ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेब असतील, Vishwajeet Kadam साहेब, त्याचप्रमाणे आमदार अरुण लाड, आमदार सुमन काकी, तसेच जिल्ह्यातील ज्येष्ठ सर्व महाविकास आघाडीचे नेते काल उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये काल जी बैठक पार पडली त्या कालपासून पूर्ण ज्या मनामध्ये शंका होत्या महाविकास आघाडीबद्दलच्या त्या पूर्ण शंका संपलेल्या आहेत सांगली लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांच्या मधील. त्यामुळे आज कालची मीटिंग पार पडली आणि आजच बाळासाहेबांनी प्रचाराचा धडाका सुरू केलेला आहे.
त्याच मातीतले पैलवान हे राजकीय फडामध्ये सुद्धा आलेले आहेत. पैलवान मारुती माने असो, पैलवान संभाजी पवार असो, असाही एक इतिहास सांगली जिल्ह्याने पाहिलेला आहे. चंद्रहार पाटील नौके जरी असले तरी ब्लड डोनेशन, शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा आवडीचा खेळ म्हणजे आपल्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांच्या मागे सांगलीची जनता राहील आणि मशाल या चिन्हाला मतदान देईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.